Athavan या चॅनलवरती आज आपण ज्या पाहुण्यांना भेटणार आहोत ना, तर हे पाहुणे एक कीर्तनकार, एक प्रवचनकार. तुम्हाला आजच्या पाहुण्यांची ओळख करून देते, ज्यांचं नाव आहे Narayan Dagade. नांदेडमध्ये राहतात हे आणि आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्या आयुष्यातले सगळे अनुभव ऐकणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर मी आज तुम्हाला असं विचारते की तुम्ही उत्तम प्रवचनकार आहात आणि त्याहून महत्त्वाचं तुमची कीर्तनं, प्रवचनं अनेक ठिकाणी होतात. ते काही आठवणी, प्रसंग जेणेकरून त्याचा उपयोग होईल अशा रूपात सांगू शकाल का या चॅनलसाठी?
नमस्कार. पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरू साधुबाबा महाराज, सद्गुरू श्री गेनभाऊदादा हगवणे आणि त्यांच्या कृपेने आज मी जे बोलतोय ती मी त्यांच्या एक सद्गुरूची कृपा. सद्गुरू प्रत्येकाला ज्ञान देतात आणि ज्ञान हे सगळ्यांनाच समजतं, कारण ज्ञानामध्ये खूप फरक आहे. वाटतं आपल्याला हा ज्ञानी आहे, पण कृतीत उतरत नाही. कृतीत उतरतं तो ज्ञानी, आणि त्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी त्याच्या जीवनामध्ये आवश्यक व्यवस्थितपणे करून घेतलेला आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आजचा विषय आहे आठवण. आठवण ही गोष्ट अशी आहे की माणसाला माणसाच्या जीवनामध्ये आठवणी कशाच्या असतात? एक सुखाची असते, दुःखाची असते, एक पापाची असते, पुण्याची असते. हा भागवत धर्म, हा भक्ती मार्ग हा अशा प्रकारचा आहे की तो लवकर माणसाला पचत नाही. भक्ती मार्ग, भक्ती सगळेच करतात, कोणी भक्ती करत नाही असा विषयच नाही. भक्ती सर्वजण करतात, पण ती जी भक्ती आहे ही भक्ती केल्याच्यामुळं मला काय मिळेल किंवा मला काय मिळालं त्याचे अनुभव मला आलेत का? पंजोबापासून वाडवडिलापासून वारकरी संप्रदाय या मर्म काय माहितीये का आपल्याला? देव ह्या गोष्टी कशासाठी करायच्या? तर देवाची प्राप्ती केली पाहिजे. ह्या देवाच्या प्राप्तीसाठी सगळ्या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे देवाच्या प्राप्तीसाठी आपल्याला आपण करतो, पण आपल्याला देवाची प्राप्ती होतेच का?
हे कळत नाही ना. हे कळत नाही, त्याचे अनुभव आपल्याला आले पाहिजे. ते अनुभव येण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे? आता खूप ग्रंथ आहेत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, एक पाचवा वेद म्हटलं ते हरकत नाही. जगातल्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये आहे तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये. तसंच ज्ञानेश्वर महाराजांच्या गाथे ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा, ज्ञानेश्वरी सोडा साधा हरिपाठ, त्याचं जर विश्लेषण केलं तर तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या त्या गोष्टी तुम्हाला सगळ्या त्याच्यातून प्राप्त होतील. प्राप्त होतील म्हणजे ज्ञान प्राप्त होईल. आणि प्रत्यक्ष परमेश्वर कुठे, तो कसा आहे, त्याची जाणीव ही कुठे आहे, ही माहिती पडत नाही. आता ज्ञानेश्वरीमध्ये 9व्या अध्यायामध्ये 501 क्रमांकाची ओवी आहे. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज लिहितात, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. ज्ञानेश्वर महाराजांना काय सांगायचे नेमकं? प्रत्येकाच्या प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे, पण त्याची जाणीव तुम्हाला आहे का? त्याची जाणीव जे आपलं आपण भक्ती करतो पण आपल्याला त्याची जाणीव नेमकी होते का? तर ती का होत नाही? प्रत्यक्ष परमेश्वर आपल्याला का भेटत नाही? तर त्याची कारणं आहेत. त्याची कारणं म्हणजे अशा प्रकारचे आहेत की प्रत्येक मनुष्य जन्माला आला, जन्माला आल्याच्या नंतर त्याला भगवंत हा कळत नाही. ते मोठा होईल तसं त्याला तो माणसं ओळखायला लागतो आणि माणसं ओळखायला लागल्याच्या नंतर जी एक प्रकारची त्याला ती माया म्हणतात. ही माया भगवंताच्या त्यांना माया आडवी आली. आता ह्याला उदाहरण देऊन मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. विहीर आहे, त्या विहिरीमध्ये अजिबात पाणी नाही. त्या विहिरीत शेवाळ होईल का? नाही होणार. त्याचं उत्तर नाही होणार. शेवाळ कुठल्या विहिरीत असतं? की ज्या विहिरीत पाणी आहे पण त्या पाण्याचा उपसा नाही, त्या विहिरीमध्ये ते शेवाळ होत असतं. तिसरी गोष्ट, एखाद्या विहिरीला पाणी भरपूर आहे पण त्यांची मोटर एक 10 हॉर्सपॉवरची मोटर 8 तास 10 तास चालते, त्या विहिरीत शेवाळ होईल का?
तर होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? तर त्या विहिरीला पाणी भरपूर असतं, त्याचा रोज उपसा होत असतो आणि त्या उपशामुळं त्या विहिरीमध्ये शेवळ होत नाही. आता शेवळ कुठं होतं की ज्या विहिरीला पाणी आहे पण त्याचा उपसा नाही, त्या विहिरीमध्ये शेवळ होतं. शेवळ बाजूला काढलं की तुम्हाला स्वच्छ पाणी दिसेल आणि हे स्वच्छ पाणी तसंच भगवंत आहे. तुमच्याजवळ जे शेवाळ आहे, तुमच्याजवळ ही जी माया आहे, या मायेत गुंतलेलो आहे, म्हणून आपल्याला भगवंताची प्राप्ती खरी काय ती कळत नाही. माया ही बाजूला, तुम्ही म्हणसाल की माया कशी बाजूला काढायची, तिचं प्रत्येक माया प्रत्येकाला आईवडील आहेत, प्रत्येकाला भाऊ बहीण आहेत, प्रत्येकाला चुलते आहेत, काके आहेत, सगळं आहे, कुटुंब त्याचं आहे. पण तुमची माया भगवंतावरची निघून ती या बाकीच्या सर्व गोष्टीवरती, लौकिकावरती, माझी गाडी, माझा बंगला, अमकं तमकं ह्या गोष्टीवरती ही माया गेलेली असती आणि त्या मायेमुळं भगवंताची प्राप्ती होणं एवढं कठीण. म्हणजे तो भगवंत प्राप्तच आहे हो, प्राप्तच आहे, पण आपल्याला आड येतो ते कळत नाही ना आपल्याला. कारण तुम्हाला सांगतो, एक उदाहरण सांगतो. एक भिकारी रुपये द्या, रुपया द्या लोकांना मागत असतो, पण ज्या ठिकाणी तो होता त्या ठिकाणी त्याच्या 3 फूट खाली एक मोहराचा हंडा होता आणि तो भिकारी तिथं वरती बसायचा, पण त्याला त्याची जाणीव होत नव्हती. धन त्याच्याजवळ आहेच, धन कुठं लांब आहे, धन जवळच आहे, पण धन जवळ असून त्याला त्याची माहिती नाही. भगवंत प्रत्येकाजवळ आहे, पण प्रत्येकाला तो माहिती पडत नाही. त्याचं कारण, कमळ कुठं असतं? चिखलामध्ये असतं. चिखलामध्ये बेडूक पण असतो, बेडूक असतो. तो बेडूक रोज त्या कमळाचं परागकण खातो, कंद खातो, त्याचा खालचा कंद असतो ना तो खातो. खातो का? कधीच खात नाही तो. तो काय खातो? चिखल.
का कमल कंदा आणि दरदुरी नांदुनू काही एकाची घरी? अरे नांदुनू एकाच घरात आहे ना, कमळ जवळच आहे. कमळ जवळ असून तो काय खातो? चिखल खातो. आणि चिखल का खातो? तर त्याला त्याची जाणीव नाही. कमळ जवळ आहे, त्याचं परागकण खाण्यासाठी, तो परागाचा सुवास लेण्यासाठी बाहेरून येणारा भुंगा तो त्याचं ते परागकण खातो. तुझ्या जवळ कंद आहे, त्या कमळाचा कंद असून तू तो कंद सेवन करीत नाही, तो बेडूक. त्याचं कारण त्याला त्याची माहिती नाही. पण त्याच्या जवळ खाली 3 फुटावरती धनाचा हंडा आहे, तो त्याला माहिती नाही. कमलकंद आणि कमलाचं फूल आहे, पण त्याच्यातले त्याला पराग सेवन करता येत नाही. तुमच्याजवळ पाणी आहे, पण त्या पाण्याचा उपयोग करून तुम्हाला घेता येत नाही, कारण तुम्हाला ते पाणी दिसत नाही. त्या पाण्यावरती झालेलं शेवाळ असतं, त्या शेवाळामुळं. तसंच अरे या जीवनामध्ये भगवंत प्राप्तीसाठी सद्गुरू करणं गरजेचं. याची संपूर्ण माहिती फक्त सद्गुरू देऊ शकतात. आणि सद्गुरूशिवाय भगवंत दिसत नाही, भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही, हे जे म्हटलं म्हणून सद्गुरू करायचा असतो. आणि सद्गुरू केल्याच्या नंतर मग त्याला या गोष्टी कळतात. भक्ती कशाला म्हटली मग? भक्ती नेमकं काय? तर भक्ती म्हणजे काय ह्याच गोष्टी आपल्याला कळलेल्या नाही. भक्ती ही फक्त गळ्यात माळ घालणे, गंध लावणे, वारीला जाणे, देवपूजा करणे, ह्या सगळ्या फक्त सात्विक गोष्टी आहेत. भगवंताची प्राप्ती नाही. आणि ही प्राप्ती नसल्यामुळं मनुष्य इतक्या वर्ष अख्खं आयुष्य घालवितो. गुरु मला मिळाले आणि त्यांनी खऱ्या परमेश्वराची ही मला ओळख करून दिली की परमेश्वर त्याला रूप नाही, त्याला कुठलं अंग नाही. तुम्ही ज्या रूपात पाहता तसा तो भगवंत नाहीये. आणि आपण देवळात जातो, देवळातला भगवंत, तिथं भगवंत आहेच, त्याच्याबद्दलच काय वाटलं, कारण तो चौकटच आहे, तो बाहेर नाही असं नाहीये. तो कोणात पाहायचा, तो कसा पाहायचा याची जाणीव जोपर्यंत होत नाही, ही जाणीव होण्यासाठी सद्गुरूची सद्गुरूला शरण जाणे हा खरा जर मुद्दा जर असेल या जीवनामध्ये, मनुष्य जन्मामध्ये येऊन जो सद्गुरूला शरण गेला नाही, जो सद्गुरूची त्याच्यावर कृपा झाली नाही, तोपर्यंत त्याला भगवंत काय आहे, भगवंत कसा आहे याची जाणीव होणार नाही. म्हणून ह्या आठवणी मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. मला या गोष्टी मला इथं सांगण्यासाठी खूप म्हणजे आनंद होत आहे आणि त्या आनंदाचा उपयोग आपल्यापर्यंत सगळ्यांना पोहोचावा अशी माझी मनापासून इच्छा आहे की आपणाशी जे कळतं, आपल्याला जे कळतं ते दुसऱ्याला सांगितलं पाहिजे आणि दुसऱ्याचा पण आपला जसा उद्धार झाला तसा दुसऱ्याचा पण उद्धार व्हावा हा हेतू खूप महत्त्वाचा आहे. आणि हा हेतू मला हा प्रगट करण्यासाठी आज इथं आमंत्रित केलं. आणि मोठा मोठा कीर्तनकार नाही किंवा मोठा हे नाही, पण मी सुज्ञ अशा प्रकारची भक्ती की ज्या भक्तीमध्ये अंधश्रद्धा नाही, अंधश्रद्धेपासून बाजूला असणारी खऱ्या परमेश्वराची ओळख जी तुकाराम महाराजांनी सांगितली, जी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली, जे एकनाथ महाराजांनी सांगितली, सर्व संतांनी हेच सांगितलं, पण हे नेमकं आम्हाला कळत नाही. आणि त्याच्यामुळं संपूर्ण हा गोंधळ झालेला आहे, भक्तीचा नुसता डांगोरा झालेला आहे. साधन साधन म्हणजे साध्य नव्हे, हे साधन आहे. हे साधनातून साध्य काय करायचं तर त्या भगवंताची प्राप्ती, भगवंत कसा आहे याची ओळख करून द्यायची, तो कुठं कुठं तो कशा प्रकारे भरलेला आहे. मग तुम्ही म्हणसाल की तो सर्वांमध्ये भरलेला आहे, असं हो मान्य आहे ना, प्राण्यामध्ये आहे, पण वाघ आहे, वाघामोर तुम्ही म्हटला, वाघ समोरून आला आणि वाघाला म्हटलं की आता काय तुझ्यातही भगवंत तोच आणि माझ्यातही तोच. सुज्ञ भक्ती लक्षात ठेवा, त्याला काय त्याचं काय घेणं देणं नाही. तो काय म्हणणार, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीची, सवज हवन होते नाम घेता तुकाचे. तसं व्हायला नको, कारण त्याचा धर्म वेगळा आहे, माझा धर्म वेगळा आहे. तो वाघ आहे, त्याच्या शरीरात जरी भगवंत जरी असेल पण तो वाघ आहे आणि त्याला वाघ म्हटलं तरी खाणार, वाघोबा म्हणलं तरी तो आपल्याला खाणारच. म्हणजे आपण कोणाशी कसं वागायचं या जगामध्ये खूप लोक कशा अनेक प्रकारचे अनेक विचाराचे लोक आहेत.
कोणी आपली निंदा करतो, कोणी स्तुती करीत असेल, कोणी काय करीत असेल, मला वाईट मनुष्य माहिती असून जर त्याची जर संगत आपण करीत असेल तर त्या संगतीचा उपयोग तुमच्या वाईट ह्याच्यासाठीच होणार. चांगल्या गोष्टीची संगत ज्या वेळेला तुम्ही करसाल त्यावेळेला चांगलं तुम्हाला प्राप्त होईल. मग आपण भजन करतो, सगळं करतो, पण काही गोष्टी तू सोडून देत नाही. तुझा लोभ, अहंकार, द्वेष ह्यासारख्या गोष्टी, तुझा काम, ह्या गोष्टीचं जर तुला जर त्याचं भान जर नसेल तर तुला भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. कारण ह्या षडविकारामध्ये तू गुंतलेला आहे. तू भजन जरी करतो, भजन ते ओंगळवाने नरका जाणे चुके ना, भजन करतो आणि नरकाला जातोस, असं नको, असं व्हायला नको. ज्या गोष्टीसाठी आपण आता निघालो, आपल्याला पंढरपूरला जायचे तर पंढरपूरच्याच गाडीत बसावं लागेल आपल्याला. त्या आपल्याला गोव्याच्या गाडीत बसून पंढरपूरला जाता येणार नाही. मग गाडीत बसायचं असेल तर ते पंढरपूरच्याच गाडीत बसलं पाहिजे. तिचा बोर्ड बघायला बघलं की पंढरपूरची गाडी आहे का. म्हणून सद्गुरू करताना सुद्धा सद्गुरू कसा असावा, सद्गुरूची पहिली ओळख करून घ्या की हा सद्गुरू आपल्याला खरोखर देवाची प्राप्ती करून देईल का. इतक्या सोप्या सोप्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकाराम महाराजांनी, यांनी सगळ्यांनी इतकं सोपं करून ठेवलेलं आहे. तुम्ही हरिपाठ घ्या, रोज एक अभंग, रोज एक अभंग, त्याच्यावर विश्लेषण करा. तो अभंग नेमका काय म्हणतो, त्या अभंगापासून आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांना नेमकं काय सांगायचे, तर ह्याचं जर खरं तुम्हाला कळत नसेल तर ज्या माणसाला त्याचा पूर्ण अर्थ, मतीत अर्थ, त्याच्यामध्ये मतीत अर्थ आहे, ते मतीत अर्थ जर जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती, आणि ती मतीत अर्थ कळला तर तो आपल्या कृतीत उतरावा, आणि तो कृतीत उतरलेला जो भाग आहे त्याच्यापासून जो आनंद प्राप्त होतो, देवाचं स्वरूप तुम्हाला पाहायचं असेल, जो आनंद ह्या भक्ती मार्गातला, जो दुसऱ्याचं चांगलं करण्याचा जो आनंद आहे, दुसऱ्याचं भलं करण्याचा आनंद आहे, दुसऱ्याचा उद्धार करण्याचा जो आनंद आहे, या जगामध्ये खूप लोक होऊन गेलेले, खूप संत होऊन गेले, त्यांनी स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा विचार केलेला आहे. दुसऱ्यांचा उद्धार व्हावा याच्यासाठी त्या संतांनी या ठिकाणी अवतार घेतलेला आहे. तुम्ही जे पुण्य कमावलं, तुम्ही जे ज्ञान प्राप्त केलं, हे ज्ञान प्राप्त केलेलं याच्यातली मात्र कोणालाही वाटणी द्यायची गरज लागत नाही. या ज्ञानाची कुणी चोरी करू शकत नाही.
हे अशा प्रकारचं धन हे आपल्याला प्राप्त झालेलं आहे, हे सद्गुरूमुळे प्राप्त झालेलं आहे. आणि हे ज्ञान आपण फुकट वाटल्याने आपलं वाढतं. आपण लोकांना ते ज्ञान, पण खरं ज्ञान, खरं ज्ञान त्याचा उद्धार व्हावा आणि ह्या उद्धारामुळेच लोकांचा उद्धार होईल. ज्या वेळेला लोकांचा उद्धार होईल त्या टायमाला समजायचं तुमचा उद्धार झाला. कारण त्याच्याशिवाय खरा आनंद, खरं सुख हे तुम्हाला मिळणारच नाही. तुमची गरिबी असो, श्रीमंती असो, त्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही. किती माणूस गरीब असेल, फक्त त्याला याच्यातला आनंद मिळाला ना, त्याने सुख समाधान जे मिळेल त्याच्यामध्ये सुख, ते मला भगवंताची इच्छेप्रमाणे सगळ्या गोष्टी मिळालेल्या. आणि आपल्याला काय कमी केलं हो तेव्हा, सगळं न मागता सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि एवढं देऊन आपण त्याची योग्य प्रकारे भक्ती का करू नये? योग्य प्रकारे भक्ती थोडी करा. भक्तीला ढोंगबाजी चालत नाही. भक्तीसाठी ढोंगबाजी करण्याची गरजच नाही. काय भक्ती तुम्ही स्वतः वाचन करून, त्याचं चिंतन करून आणि ती कृतीत उतरून आणि ती लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना सांगणे, हा त्याच्यातला मूळ मतितार्थ. आज मी खूप आनंदी. कशामुळं की माझ्यातल्या काही गोष्टी चुकीच्याही असू शकतात, कोणाला चूक वाटत असेल त्याला माझा काही विलाज नाही, पण जे माझ्या सद्गुरूंनी सांगितलेलं आहे ते माझ्या सद्गुरूंचं आहे. मी जे बोलतो ते मी बोलत नसून माझे सद्गुरू बोलतात असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल सोडून द्या, पण देवाची भक्ती ही अंधश्रद्धेने करू नका, उघड्या डोळ्याने करा. डोळे झाकून, डोळे झाकून ज्ञानाचे डोळे उघडा. हे डोळे झाकून ज्ञानाचे डोळे उघडा की मी करतो ते बरोबर आहे का चुकीचं आहे. कारण मी पहिलेच सांगितलं, भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. नरकाला भजन करतो तरी नरकाला जातो, अशी आपली स्थिती व्हायला नको. आपण या जन्मामध्ये येऊन मनुष्य जन्मामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येक जीवाने, प्रत्येक जीव हा उद्धरून जावा अशी जर तुमची इच्छा असेल, संतांनी हेच केलं, मला हेच सांगायचे. आणि माझ्या हातून तुमच्यापैकी एक माणूस जरी ह्या गोष्टी त्याने घेतल्या तर माझ्या जीवनातला एक मोठा खूप आनंद आहे असं मी समजन. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद होता. तो आज या ठिकाणी मी या गोष्टी बोलतो, त्या गोष्टी मला बोलायला मिळाल्या. हे व्यासपीठ एक प्रकारचं मला मिळालं आणि त्या व्यासपीठाचा आदर करून मी ह्या माझ्या काही गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या. चांगल्या असेल त्या घ्या, वाईट असेल त्या सोडून द्या, जास्त विचार करू नका आणि अंधश्रद्धा न करता खरी भक्ती करा. एवढं सांगून मी आपले रजा घेतो.
दगडे काका, तुम्ही ना आज लोकांसाठी खूपच मोठं ज्ञान दिलंय.
सद्गुरू
म्हणजे तसं पाहायला गेलं तर तुमचं हे सगळं ऐकल्याच्या नंतर ना मला हे जाणवलं की तुमच्यावर झालेले संस्कार, संस्कार आई वडिलांकडनं, संस्कार सद्गुरूंकडनं, संस्कार तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांकडनं, आणि हे संस्कार तुम्ही शब्दात मांडून सगळ्यांचे ज्ञानाचे डोळे उघडलेत. मला आज खरा आनंद होतोय. त्याचं कारण असं आहे की अंधश्रद्धेने डोळे बंद करून तुम्ही भक्ती करू नका, हा खूप मोठा संदेश दिलेला आहे. हा संदेश नक्कीच आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवू, कारण तुमच्या स्मरणात असलेल्या संस्कारांच्या आठवणींची शिदोरी आज तुम्ही आठवण या चॅनलवरती सगळ्यांपर्यंत पोहोचवली आहे. आणि खरोखरच मला याचा आनंद होतोय, कारण तुमच्या डोळ्यातले अश्रू बघून माझ्याही डोळ्यात आज ते अश्रू येत आहेत की माणसानं डोळसपणेच देवाची भक्ती करावी, ढोंग म्हणून देवाची भक्ती करू नये. आणि हे त्यांच्यावर झालेल्या संस्कारांची आठवणींच्या रूपात त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांची इच्छा एवढीच आहे की आपल्यातल्या एका माणसाने जरी डोळसपणे जर भक्ती केली तर नक्कीच उद्धार होईल आणि परमेश्वर भेटेल. आणि म्हणूनच मी मनापासनं आठवण या चॅनलवरती तुम्हाला आभार मानते आणि तुम्ही ज्या आठवणी आमच्यापर्यंत वाटल्यात त्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद देते.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.